C Marathi, चर्चाही होणारच.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर व राज्य अध्यक्ष माननीय रेखाताई ठाकूर यांच्या आदेशानुसार कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातून जाणारा शक्तिपीठ महामार्गामुळे अनेक अल्पभूधारक शेतकरी तसेच शेतीवर उपजीविका करणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत. त्यामुळे ते शेतकरी शेतीपासून वंचित राहणार आहेत, तसेच ते भूमिहीन होणार आहेत. या शासनाच्या अन्यायकारक शक्तिपीठ महामार्गामुळे अनेक शेतकरी उद्ध्वस्त होऊन यांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील वंचित गरीब शेतकरी लोकांच्या जीवन मरणाच्या लढाईत वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते कृषी दिना दिवशी 1 जुलै 2025 रोजी महामार्ग रास्ता रोको आंदोलनात सक्रिय सहभागी होऊन पाठिंबा देणार आहेत. सदर आंदोलनात सर्व पदाधिकारी यांनी वेळेत उपस्थित राहावं असं आवाहन पक्षाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे व जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम यांनी केलंय. विनोद शिंगे, कुंभोज.
कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे आणि या शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड असंतोष व नाराजी असून या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यात येत आहे. त्यासाठी उद्या कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने, सर्व पक्षांच्या वतीने पुणे ते बेंगलोर हा राष्ट्रीय महामार्ग रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. त्यासाठी उद्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना सक्रिय पाठिंबा व त्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेण्यासाठी आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. या बाबतीत माननीय श्रद्धेय प्रकाश आंबेडकर यांनी आम्हाला आदेश दिले आहेत की या आंदोलनामध्ये आपण सक्रिय सहभाग घ्यावा व जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावर येण्यासाठी आपण आंदोलन करावं, अशा सूचना दिलेल्या आहेत.